नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या विशेष भागामध्ये आपण पाहणार आहोत, सावनी आणि मुक्ता आमने सामने आलेले असतात, त्यांची मंगळागौर चालू असते. पण सावनीला पुढे काय बोलावं हेच आठवत नसतं आणि त्याच विचारात ती जोरात खाली पडते. तिला असं पडलेलं पाहून मुक्ता तिला हात देत उभं करते आणि तिला सावरते. तेव्हा आता सावनीला इथे खूप राग आलेला असतो. सावनी उठून रागाने सर्वांकडे बघत असते, कारण ती पडल्यामुळे तिच्यावर सर्वजणी हसू लागतात. आणि मग त्यानंतर आता इकडे अनाऊन्समेंट होते की मुक्ता ह्या स्पर्धेची विनर आहे. आता आदित्यला खूप वाईट वाटतं, तर स्वातीसुद्धा सईला सांगत असते की आजची विनर आहेस मुक्ता आई. तेव्हा आता ती सागरकडे इकडे आदित्यकडे बघते आणि म्हणते की बाळा रागू नकोस ना, असं गेम आहे ना हा, ती समजवत असते. तर इकडे मुक्ताला सर्वजणी तिचं खूप कौतुक करत असतात. हे पाहून सावनीचा जळफळाट होतो, तिला खूपच राग आलेला असतो मुक्ताचा. त्यानंतर आता इकडे माधवीसुद्धा म्हणत असते की आजची मंगळागौर ही मुक्ताचीच होती आणि ती आता तिने जिंकूनसुद्धा दाखवलं आहे. इथे काहींना हसू येते तर काहींचे चेहरे पाहण्यासारखे झालेत. माधवीताई ह्या सावनीलाच टोमणे मारत असतात. आता सावनीला सर्वजणी हसल्यामुळे तिला खूप राग येतो. तितक्यात आता इंद्रा येते आणि सावनी आता रागातच खाली बसून घेते. इंद्रा आता म्हणते, अरे पडली रे पडली, पुढे काय बोलावं हेही तिला कळत नव्हतं. त्यामुळे आता इकडे मुक्ता आणि तिची आई माधवी ह्या दोघीही खूप हसत असतात. त्यामुळे आता सावनीचा खूप जळफळाट झालेला आहे. तिला खूप इमोशनल वाटत असतं, कारण तिच्या मैत्रिणी तिला म्हणतात की काय गं, इकडे आम्हाला तुझी हार बघायला बोलवलं होतं की मुक्ताची. सावनी मनातच म्हणत असते की आता पुढच्या खेळात बघ मी काय करते, तुला हरवणार नाही पण तुला नक्की जमिनीवर पाडेल, मग बघूयात कोण किती हसतं ते. पुढे आता सावनीची मैत्रीण तिला म्हणते की काय गं सावनी, आता ही मुक्ता तुला नेहमीच हरवणार वाटतं. सावनी म्हणते की असं नाही आहे, मी एक असा खेळ खेळली ना की तो खेळ फक्त मीच जिंकली आहे. तर मुक्ताची मैत्रीण म्हणते की अगं आता तरी सांग काय केलंयस असं. तेव्हा आता मुक्ता म्हणते की उद्या सागर माझ्या मुलाच्या नावावर घर करणार आहे, म्हणजे माझ्या आदित्यच्या नावावर आणि त्यानंतर माझ्या नावावर, म्हणजेच ह्या घराची मालकीण मी असणार आहे. तेव्हा आता हे बोलणं आता ती मैत्रिणींना सांगत असतानाच तिथे आता अचानक मुक्ता आलेली असते आणि मुक्ताने सावनीचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. आता मुक्ताला धक्काच बसतो, मुक्ताच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे. मुक्ता आता ह्या गोष्टीला कसं फेस करणार हेच आपण पाहणार आहोत. तर नवीन असाल तर swarg marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.